हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच माझा घसा पूर्ण हे झाला आहे, म्हणजे मला खूप त्रास झाला आहे, भरपूर सारे रडले होते मी, तर सर्दी वगैरे ते सगळं झालं आहे, मला समजून घ्या तुम्ही. तर तुमच्या सगळ्यांचं खरंच खरंच मनापासून आभार. तुम्ही इतके सगळ्यांनी मला कमेंट केल्या, इंस्टाला मेसेज, कॉलवर सांगितलं, समजवलं, खरंच खूप भारी वाटलं. आणि जरी चुकून कोणाला रिप्लाय द्यायचा राहिला असेल तर ना खरंच मनापासून सॉरी. आणि ज्यांनी मला समजवलं ना, भारी समजवलं की कशाला, म्हणजे भरपूर सारे साऱ्या गोष्टी छान वाटलं की लोक आपल्यावर एवढं प्रेम करतात, एवढं सपोर्ट करतात. सपोर्ट करते हे तर मला माहिती आहे, कारण तुम्ही मला तिन्ही चॅनलला इतकं सारं प्रेम दिलं आणि एका वर्षात तीन चॅनल मोनोटाईज करणं म्हणजे जोक नव्हे. तर तुम्ही मला खूप प्रेम दिले, खूप म्हणजे मी सांगू पण नाही शकत एवढं सपोर्ट, प्रेम, आशीर्वाद. म्हणजे तुम्ही मला असं वाईट आहे ना नाही बघत, की तुम्हाला खरंच वाटतं की मी पुढे गेली पाहिजे, कारण तुम्ही माझी जी परिस्थिती होती आधीची ती सगळी बघितली. तर आता मी जे सुधारणा करते ना तो बघून तुम्हाला भरपूर आनंद होतो आहे. काही काही जण आनंद होतो आहे, म्हणजे काही काही जण लई जणांना आनंद होतो आहे, त्यातले मोजके असेल की त्यांना त्रास होत असेल, त्यांच्याविषयी मला नाही बोलायचं. पण खूप भारी वाटते की तुम्हाला की मी कुठेतरी त्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडत स्वतःचं काहीतरी करायला लागले तर तुम्हाला आनंद होतो आहे. आणि तुम्ही मला सांगताय की नको करूस तू, म्हणजे <laughs> तुम्ही जे मला सांगितले तो तुम्हाला आणि मला माहिती आहे, त्यामुळे मी इथं नाही बोलत, पण छान सांगितलं आहे मला. आणि मला थोडं पटतं थोडं नाही पटत, असं वाटतं की एकदा माघार घेतली ना तर मग जाऊ दे. म्हणजे कसं एकदा करायचं म्हटलं तर करायचंच, आणि एकदा नाही करायचं म्हटलं तर नाही करायचं, असं माझं तर मत आहे. मला वाटतं की नको करायला. आता मी हा व्हिडिओ पोस्ट करेल की नाही करेल हे पण मला माहीत नाही, पण लय कमेंट मला आलेत, लय मेसेज आलेत मला, लय कॉल आले, तर मी नाही सांगू शकत एवढं. म्हणजे ना मी लाईव्ह कट केल्यापासून मला कंटिन्यू मेसेज येत होता, मला कॉल, तुझा नंबर दे, आम्हाला बोलायचंच आहे तुझ्या संग, तू असा येडापणा का करते, तुला आम्ही शून्यातनं वर येताना बघितले, तू किती मेहनत घेतली की तू हारली नाहीस अजिबात, कुठं डगमगली नाही आहे की एक चॅनल गेला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे म्हणून, असं नाही केलं तू. तुला करिअर करायचं होतं म्हणून तू करते, आणि तू काय वाईट करत नाही, आम्हाला नाही वाटत की तू वाईट करते म्हणून. तू वाईट करत असते तर आम्ही तुला सोडून गेलो असतो. इतक्या इतक्यापर्यंत मला सांगितलं, मला पटलं बरं का, ते नाही पटलं असं नाही, पटलं मला, पण कुठंतरी वाटतं की आता जाऊ दे, सोडायचा हा विचार केला ना तर सोडूया, असं दोन्हीवर चाललं आहे माझं. मला मी हा निर्णय रागाच्या भरात घेतला आहे, खोटं नाही सांगत, मी हा खरंच निर्णय रागाच्या भरात घेतला आहे. माझ्या मनापासून मला नाही वाटत की मी करावं म्हणून बंद. राग पाच मिनटाचा राग सगळं उद्ध्वस्त करून जातो का नाही, तसंच माझ्यासोबत मला रागाच्या भरातच मी म्हणते की मी नाही करणार. हा व्हिडिओ पण तुम्ही बघाल का नाही मला नाही माहिती.
पण जाऊ देत. रोजच्याप्रमाणे आपला व्हिडिओ शूट करायला बसले. मला वाटलं की करावं, बोलावं, तरी पण त्यातले थोडेफार शॉर्ट शॉर्ट मी इन्स्टाला पोस्ट करेन. तुम्ही मला इन्स्टाला बघा, तिथे तिथे सपोर्ट करा मला, तिथं आपण बोलत जाऊया. आणि मला एक विचारायचं होतं की जे माझ्या संग कॉलवर बोलले त्यांना एका शब्दात किंवा म्हणजे एका वाक्यात तरी असं वाटलं का की मी गर्विष्ठ आहे म्हणून, किंवा मी ज्या झोपडपट्टीतनं इथपर्यंत आली तर तिथली लाईफ चेंज झाली म्हणून माझा स्वभाव चेंज झाला का, मला गर्व आला का? तुम्ही एक मला मेसेज टाकला की ताई कॉल कर, मी लगेच कॉल केला, म्हणजे नंबर सेंड केला की तुम्ही मला म्हटले ना नंबर सेंड कर, मी लगेच त्यांना नंबर सेंड केला. त्यांनी मला दुसऱ्या मिनटाला कॉल केला. काय काय बोलले की ताई आम्हाला जेव्हा वेळ भेटतो तुला आम्ही कॉल करू. मी समजून घेतलं ते. मला अपेक्षा नाही की तुम्हीच मला लगेच कॉल करायला पाहिजे, प्रत्येकाच्या मागं कामं असते. मी समजून घेतलं. ज्यांनी माझे नंबर घेतले त्यांनी बरेच जणांनी कॉल केले, काय बोलले की ताई उद्या करतो, आता स्वयंपाक वगैरे बनवायचं आहे, असू द्यात. प्रत्येकाची लाईफ एकसारखी नसते. आता मला जास्त काम नसतं म्हणून तुम्हाला जास्त काम नाही असं नाही, सगळ्यांची लाईफ चेंज असते. माझे पण खूप, मला पण काम असतं. तुम्हाला वाटत असेल की मला काम नसतं, सगळ्या गोष्टी मला कराव्या लागतात. ते हे सकाळचे केल्यानंतर बाकी सगळं मीच करत असते. तिला आणणं नेणं, तिचं खाणं पिणं, तिथनं पुढं मला पण कोणाचा सपोर्ट नाही आहे, त्यामुळं मी समजू शकते की हे की घरातली पण कामं असतात म्हणून. तर मला एकच विचारायचं, माझा बोलण्यात तुम्हाला वाटलं का की मला गर्व आहे म्हणून, मी नंबर दिला नाही किंवा कोणाला मेसेजचा रिप्लाय दिला नाही म्हणून? असं कोणाला नाही, आणि मी कोणाला नाही करत, जास्त करून जेंट्स लोकांना मी रिप्लाय नाही करत आणि खोटं नाही सांगत. तुम्ही पण नसाल करत, मीच काय कोणतीच लेडीज नाही करत. पण काही काही इकडचे दादा तिकडे आलेत ना, त्यांना मी करते, बोलते, पण ते पण मला वाईट नाही बोलत, खोटं नाही सांगत. बरे जरी मी लाईव्हला त्यांना एकेरी शब्दानं हाक मारते म्हणून त्यांचा आणि माझं काही असं वेगळंही नाही आहे. ते पण मला छान बोलतात, मी पण त्यांना छान बोलते. मला लई त्रास झाला आहे, म्हणजे मी सांगू नाही शकत मला किती त्रास होतोय तो. जाऊ देत. छान सपोर्ट केला मला, म्हणजे मला खूप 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 वाईट वाटते खरं सांगते. मी मला रडायचं नाही आता ब्लॉगमध्ये, कारण माझा कंटेंट वाटतो की लोकांना खोटा आहे म्हणून मला रडायचं नाही ब्लॉगमध्ये, म्हणूनसाठी मी रडत नाही. नाही तर माझ्या इथपर्यंत येतं, माझ्या इथपर्यंत येतो डोळ्यापर्यंत, मी ते जागेवरही करते. आधीच माझं मन हळवं आहे, पण लोकांना वाटतं की मी नाटके करतो, म्हणजे करते, म्हणून मला रडायचं नाही आहे. तर चला असू द्यात. सगळ्यांनी माझी समजूत काढली, मला छान छान सजेशन दिलं, छान समजवलं, नको असं करू, आम्हाला तू आवडतेस म्हणून आम्ही बघतो, आणि असं केलं तर कसं चालेल, तुझी लाईफ आहे, तू क तुला वाटत नाही ना काय चुकतंय म्हणून, आणि चुकत असतं तर आम्ही तुला सांगितलंच असतं की हे चुकलं आहे तुझं, ते चुकलं आहे, नको करूस हे. आणि वेळोवेळी सांगत असतात मला, नाही सांगत असं नाही, वेळोवेळी वेळोवेळी मला तुम्ही सांगितले kajal असं नाही असं कर म्हणून, आणि मी ते केलं आहे. पण ज्यांनी माझी मापं काढली त्यांना मी रोख बैठक बोलून पण टाकले, पण ज्यांनी मला चांगलं सांगितलं त्यांचं मी ऐकले.
जिथलं जिथं मी चुकले नाही ना तिथं मी ऐकून पण घेणार नाही आहे आणि मला नाही आवडत. मी घरातल्यांचं नाही आहे घेत ऐकून, तर बाहेरचे बोलले तर मला तर राग येईलच ना. एवढी मापं काढायची म्हणल्यानंतर ना सगळ्यांना मन असतं. तुम्हाला बोललं तर तुम्हाला लागतं, मग मला मन नाही का? प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्या मनावर घाव घाव करून जाणार, माझ्या मनाचा विचार कधी करणार तुम्ही? जाऊ मला लय बोलाय नाही, मला लय त्रास होतोय, सर्दी डोकं सगळंच होतंय. त्यामुळं जाते आता मी सोनूला वगैरे घेऊन येते. छान वाटलं तुम्ही माझ्यासंग बोलला ते मी शब्दात सांगू व्यक्तच नाही करू शकत की तुम्ही माझ्यासंग बोललाय, मी तुमच्यासंग बोलल्या, भरपूर छान वाटलं. आणि मलाच काय सगळ्यांनाच असं सपोर्ट करत जावा. सगळेच काहीतरी करायचं आहे म्हणून आले असते, सर्व सगळे सर्वसामान्यच असते तुमच्या आमच्यासारखे, तर त्यांना पुढं घेऊन जाणं आपलं काम आहे. भले त्याच्यात थोडंसं त्याला आधी समजत नसेल, नॉलेज नसेल कसं बोलायचं, कसं व्हिडिओ करायचं, पण तुम्ही त्यांना कमेंट करा की असं करा तसं करा. ते कमेंट बघून जास्त उत्साह येतो. मी माझ्यावरून सांगते, जेव्हा तुम्ही लोक मला कमेंट करताना, म्हणजे फ्रेंड्स लोक, सबस्क्रायबर, तेव्हा मला अजून उत्साह येतो की आता बघा ना, तुम्ही मला कमेंट केलं ना, मला हा व्हिडिओ भाग पाडला तुम्ही बनवायला तुमच्या कमेंटमुळं, की ताई आम्ही तुला इतकं सांगतोय, तुला समजत का नाही आहे का? आमचा जीव तुझ्यासाठी तुटतोय पण तुझा जीव आमच्यासाठी तुटत नाही का? एवढ्यापर्यंत बोलला. त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवायला भाग पाडलं तुम्ही. तसंच तुम्ही दुसऱ्यांना पण असं माझ्यासारखे असतात ना, जे छोटे यूट्यूबर, जे काहीतरी करायचं असतं त्यांना आणि ते करत असतात पण कुठे सपोर्ट कमी पडतो, तर त्यांना पण सपोर्ट करत जा. आणि तुमची एक कमेंट, तुमचं एक लाईक, तुमचं एक व्ह्युअर्स म्हणजे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे ऊर्जा मिळते त्यांना तुम्ही ती कमेंट केल्यानंतर की अरे आपल्याला कमेंट आली. मलाही जेव्हा कमेंट आल्या ना तेव्हा मला वाटलेलं हां मी हे केलं पाहिजे, म्हणजे हे लोकांना आवडते असं मला वाटलं होतं. आणि तुमच्यामुळंच मी दोन हजार सबस्क्रायबरपर्यंत पोचली होती. छान वाटलं होतं दोन हजार सबस्क्रायबर झाले म्हणून. म्हणजे सगळ्याच गोष्टी माझ्या पटपट पटपट तुम्ही करून दिल्या. म्हणजे व्ह्यूज वाढवले, सबस्क्रायबर वाढवले, वॉच टाईम वाढवला, डॉलर पण हळूहळू वाढवायला तुम्ही मदत केली, खूप मदत केली तुम्ही मला. आवाज येतोय वाऱ्याचा, मी बाहेर बसले, आतमध्ये एवढं पुरेसं उजेड येत नाही त्यामुळं. एक मिनिट. जाऊ देत. खूप छान वाटलं की मला तुम्ही खूप प्रेम करता. आ, म्हणजे तुमचं माझं काहीच नातं नाही आहे, पण असं एक नातं जोडलं गेलं आहे आपल्या या व्हिडिओमुळं, ब्लॉगमुळं, की तुम्हाला मी हवी हवीशी आणि मला तुम्ही हवी हवीशी झाला या. तर बोलल्याशिवाय असं दिवस नाही गेल्यासारखं होतं. मला एक दिवस जरी ब्लॉग नाही बोलवलं ना बनवला ना, खरं सांगते मला अजिबात करमत नाही आहे, असं झालं आहे माझं. मी काही असं मी काहीही शूट करत असते, काही घरातलं असेल ते तुमच्या संग शेअर करायला आवडतं मला. तुम्हाला पण मी आवडते. माझ्या घरातले, आमची फॅमिली काय मोठी नाही, तिघंजणी आहात, तरी पण आवडतं तुम्हाला बघायला. तर छान बॉन्ड झाला होता आपला. तर असू द्यात.
आता काही व्हिडिओ पोस्ट करेल का माहीत नाही, केला तर कमेंट करा, नाही केला तर हा ब्लॉग कायमचा गॅलरीत सेव्ह राहील. चला बाय. मी अजिबात रडणार नाही, मला रडायचं नाही आहे. शेवट म्हणजे सुरुवात मी रडून केली असेल, म्हणजे चॅनल माझं ते हॅकी वगैरे ते सगळं झालं ना तेव्हा मी रडत रडतच सुरुवात केली, रडत पडत झडत. पण आता मला रडत नाही आहे शेवट करायचं, त्यामुळं मी हसणार, कायम हसत राहणार, कारण तुम्ही मला खूप प्रेम दिलं आहे, खूप. जाऊ देत, मी बोलाल तेवढं कमी आहे, म्हणजे खूप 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 कमी आहे. त्यामुळं <laughs> मी बंद करते आता व्हिडिओ.